नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे. आणि गाईज, आज आहे नवरात्रीचा डे टू, म्हणजे ग्रीन कलर. आणि आज मी घातलेला आहे माझा फेवरेट जॅकेट ग्रीन कलरचा आणि एक व्हाईट कलरची टी शर्ट. आणि आता मी चाललेलो आहे गावाला आणि गावाला गेल्यानंतर जे का होईल ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत गावाला आणि गावाला जाताना तुम्ही बघू शकता किती इथे गाड्या आहेत. आणि तर गाईज, इथे शाळा सुटलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे स्टुडंट्सची किती लाईन लागलेली आहे स्कूलवरनं घरी जाताना. इथे आमची गावामध्ये एंट्री झालेली आहे आणि समोरच पहिले आपला मंदिर लागतो. तर गाईज, मी आताच गावामध्ये पोचलेलो आहे आणि गावामध्ये पोचल्याच पोचले आपल्याला आपले फॅन्स भेटलेले आहेत हर्ष. आणि आपण चाललेलो आहोत आता खाली तुम्हाला दाखवायला आपले गार्डन. मी आता गार्डनमध्ये पोचलेलो आहे आणि गार्डनमध्ये आम्ही लावलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारची झाडं. त्यामध्ये आहेत आंबा, पेरू, चिक्कू आणि फणस. आणि इथे नारळाची झाडं सुद्धा लावलेली आहेत खूप प्रमाणामध्ये. आणि इथे गाईज आम्ही भाज्या सुद्धा लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहेत आपल्याकडे भेंडी, वांगी, काकडी, मिरची आणि घेवडा. तर गाईज, इथे पावसाळा गेल्यामुळे सगळीकडे हिरवंगार असं झालेलं आहे. तर बघू शकता गाईज किती दाट झालं इथे. मी आता घरात आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आई बाबांचा हरिपाठ चालू झालेला आहे
नाम सर्व दोष हरण सर्व निवारण हरी एक हरी नाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. त्या देवा संगा झाला हरिपाठ पूर्वज वैकुंठ मार्ग सोपा.
आणि ते रोज हरिपाठ करत असतात.
प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी नारायण हरी नारायण हरी मुक्ती मुक्तीच्या हरी धरी त्याच्या हरी विने जन्म तो नरक.
तर आता आम्ही आमच्या गावाच्या मंदिरात आलेलो आहोत.
तर गाईज, इथे आपलं आपल्या गावाच्या देवीचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण जाऊया आतमधल्या देवांच्या पाया पडायला. सगळ्यात पहिले आपण मंदिर तिकडे तर गाईज, इथं आम्ही चाललेलो आहोत kulswamiनीच्या पाय पडायला. तर गाईज, मी आता निघत आहे गावामधनं. गाईज, मी गावामधनं निघालेलो आहे खोपोलीमध्ये आपल्या फ्लॅटवरती जायला. आणि फ्लॅटला जाताना तुम्ही बघू शकता इथे थोडंसंच पुढे आपल्या एक देवीचा डेकोरेशन केलेलं आहे आणि तिथे देवी सुद्धा आहे. किती छान लाइटिंग केलेली आहे इथे. तर गाईज, आता आपण पोचलेलो आहोत खोपोलीमध्ये आणि खोपोलीमधल्या फ्लॅटवरचा आपला खाऊ संपलेला आहे, म्हणून आपण आलेलो आहोत खोपोली फरसाण मार्टमध्ये खाऊ घ्यायला. तर चला आपण जाऊया.
जे भवानी आला तर फार कधी माझा माल टाकला होता. आठ दिवसाआधी तो काल उंदराने खाल्ला अर्धा.
इथे फरसाण, चिवडा, चकली असे सगळे प्रकार भेटतात. तर चला गाईज, आपला इथलं सगळं घेऊन झालेलं आहे आणि आपण घरी निघूया. तर गाईज, मी फ्लॅटवरती पोहोचलेलो आहे आणि मम्मी सुद्धा ग्रीन ग्रीन झालेली आहे. तर गाईज, इथे आपला सगळा आपण जो खाऊ आणलेला तो मी इथे नीट ठेवलेला आहे. आणि मी आता तुम्हाला सांगतो मी काय काय घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले मॅगीचे पॅकेट मी घेतलेले आहेत, एक दोन तीन चार पाच छे. आणि हे आहे पोटॅटोजचे ते काय म्हणतात काय माहिती, पोटॅटोजचे फ्राईज म्हणतात त्याला.
फ्राईज.
आणि हे आहेत आपले सोया स्टिक,
चकली आहे ती.
चकली, कसली चकली.
स्टिकवाली.
आणि इथे आहे आपला लसूण चिवडा आणि माय फेवरेट बनाना चिप्स.
माझे पण.
आणि इकडे डाएट चिवडा जो की मम्मीला आवडतो, मला थोडासा आवडतो. आणि आणि सगळ्यांचा फेवरेट चणे, किती मोठी कोण उचललेली आहे मी.
मग तू घेऊ नको अजिबात हा त्यातला. हम्म.
आणि मला हे बिस्किट आवडतात म्हणून मी हे तीन उचललेले आहेत.
कोणता आहे तो?
काय पतंजली
दूध. हम्म.
पाठीमागं लिहिले आहे.
हम्म.
आणि जरा आता मी टेस्टिंग पण करून घेतो.
आणि हा सगळा किती दिवस पुरवशील पुरवणार आहेस तू?
हे बघ, मॅगी पुरवल मी दोन महिना,
हम्म.
ह्याला पुरवल एक वीक, एक वीक ह्याला
एक दिवस. एक दिवस. आणि हे सगळं संपायला लागणार आहे त्याला फक्त चार दिवस.
नाही, मॅगी सोडून हे नाही, ह्याला साईडला ठेवा, ह्याची किमती बाहेर काढ.
त्याला हात नाही लावायचा.
हा नाही लावणार, हात लावणार.
<laughs>
आणि हे तर मला आवडतात, ते तुम्हाला पण आवडत असतील तर कमेंटमध्ये लिहा चणे उपली. आणि बिस्किट आहेतच जे की मला नाही आवडत, सॉरी आवडतात. तर गाईज, माझा जेवण आणि अभ्यास करून झालेला आहे आणि मला जायचे आता झोपायला, कारण की मला जायचे उद्या स्कूलला. आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छोटीशी कमेंटसुद्धा करा. Bye bye guys, good night.